जफरच्या घरी रमजानचं सरबत प्यालो. त्याच्या निगाहाला शाही बिराणी. त्याची आई माझ्या आईसारखी. घरासाठी खपताना चेहऱ्यावरचे छिलके निघालेली. त्याच्या घराच्या भिंती माझ्या घराच्या भिताड्यासारख्या, कुठे कुठे पोपडे निघालेली. त्याचे बाबा हळहळतात माझ्या बाबांसारखे फाळणीच्या दिवसाबद्दल बोलताना. त्याच्या भाजणीतलं मीठ माझ्या घरातल्या डब्यातल्या पिठासारखं. त्याच्या आमटीतलं पाणी एकाच जमिनीतून आलेलं. माझ्या तुळशीवर पडलेला सूर्यप्रकाश त्याच्या मशिदीच्या आवारातल्या नीमच्या सळसळीतून मावळलेला. तोही तिरुपतीला एक दोनदा व देहूला जाऊन आलेला. मीही कितीतरी वेळेला खजूर व चादर ओढून आलेलो पिराच्या दर्ग्यावर बायकोबरोबर. त्याला मला समकालीन वाटत आलेले गालिब व तुकाराम आपल्याच जगण्यातला वाटत राहिले. मंटो व भाऊपाध्यायच्या कथेतलं विश्व. दारूच्या नशेतही वंटास बोललो नाही की एकमेकाच्या कोमबद्दल कधी अपशब्द. कितीतरी दिवस आतड्याच्या अल्सरसारखी छळत राहिलेली मला त्याच्या आईला कॅन्सर झाल्याची बातमी. आम्ही अफवा नव्हतो. आम्ही संप्रदायाची लेबलही नव्हतो. आम्ही होतो दोन वेळच्या दाल चावलची सोय लावताना चालवलेली तंगडतोड, एक वेळची शांत झोप मिळण्यासाठी चाललेला दिवसभराचा आकांत. काय माहीत, पण काही दिवसापासून कोणीतरी फिरकतोय गल्ली मोहल्ल्यांतून जफर आणि माझ्यातल्या वेगळेपणाची पत्रकं.